यांचं पण नाव
पंजोबा होते तोपर्यंत ती तशीच होती.
तशीच होती. एकदा ती ना प्रॉपर्टी नाही नाही, असा प्रकार घडला होता.
आजोबांच्या काळात बदल झाला का?
एकोणावीसशे अठ्ठावीस साली ही जमीन आहे ना गायरानासाठी दिली त्या नकाशाप्रमाणे. होईल तुम्हाला. हे चार सर्वे नंबर आहे, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, सत्याहत्तर आणि अठ्ठ्याहत्तर. हे चार सर्वे नंबर आमच्या पूर्वजांच्या नावे होते. त्याचं हे कढाई पत्रक. या कढाई पत्रकानुसार हे चारही सर्वे नंबर आमच्या पूर्वजांच्या नावे होते. हे बघा, हा चौऱ्याहत्तर सरकारी फॉरेस्टर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, महादू सदाशिव, महादू सदाशिव, पुंजा कावराजी, पुंजा कावराजी. त्याच्यानंतर हे चार पैकी दोन सर्वे नंबर एकोणावीसशे अठ्ठावीस साली ह्या नोंदीने तारीख सहा अकरा एकोणावीसशे अठ्ठावीस करारनामा मौजे मजकूरची पंच्याहत्तर शहात्तर मौजे मजकूरची आंबेवाडी येथील लक्ष्मी म्हणजे गाई वगैरे सर्व जनावरे चरण्यासाठी जनावरांच्या वतीने वहिवाटदार, हा वहिवाटदार म्हणजे त्या काळातला पंच, त्या प्रॉपर्टीचं रक्षण करण्यासाठी हा शब्द वापरला जायचा. तर याच्यामध्ये एकवीस लोक पंच लावले होते. त्याच्यामध्ये
एकीकडे समाधान आहेर कुठपर्यंत पोहोचला बघा बरं. आणि तालुकाध्यक्ष कुठे आपला अमोल जाधव, त्याला बोलवा.
तर ह्या एकवीस पंचांच्या ताब्यात ही जमीन, तर एकवीस पंच इथपर्यंत येते त्याच्यावर. हा अनाजी मानाजी शिंदे या
त्याच्यातले आत्ता ह्या क्षणाला त्यांच्या पिढीतले कोण कोण उपस्थित आहे?
पिढीतले आता आहे ना आपल्या काय तळेकर आहे, शिवाजी तळेकर, अं, मोरे, बारे. नाही, एकवीस एकवीस पैकी काही लोक आपल्या बरोबर येत आहे, काही लोक येते नाही.
थोडे घाबरतात, दहशत आहे गावात.
घाबरत कसं आहे हां, तर त्याचं पिस्तूल वगैरे त्याच्याकडं, त्याच्यामुळं
म्हणजे एक मोकळं सांगायचं म्हणजे ना, त्याची अशी दहशत आहे गावामध्ये बघा. जरी परवाने जे आहे ना आपण
चाल त्याला दाबताच येणार नाही.
हां.
दाखवा दाखवा दाखवा.
पोराच्या हातात इकडे दाखवा फोटो घ्या काढून.
इकडे दाखवा.
तर मग ती प्रॉपर्टी ह्या पंचांच्या ताब्यात
नैताळ्यामध्ये ते
दाखवा इकडे दाखवा.
ही दिली रक्षण करण्यासाठी,
लासलगाव मार्गे आले का?
अरे वा.
बरं का सर?
हम्म.
ऐका ना सर, ही प्रॉपर्टी त्यावेळेस एकोणावीसशे अठ्ठावीस साली या एकवीस लोकांच्या ताब्यात दिली, जेणेकरून हे सामूहिक असल्यामुळं याच्यातले कोणी फेरफार करणार नाही.
समाधान भाऊ नाही त्याच्या पुढे.
तर त्याच्यानंतर मध्यंतरी एकोणऐंशी साली असं घडलं, याच्यातले काही पंच परत मॅनेज झाले, जसे आता तीन आणि शेण खाल्लं तसं याच्यातले काही मॅनेज झाले. चांदवडचे एक चंद्रेश्वरी बाबा होते, त्यांनी या तीन पंचांना काही पॅकेज दिलं असेल आणि त्याच्यातून त्यांनी असं केलं काही बाबा शाळा
शाळा बांधण्यासाठी
तालुका अध्यक्ष आहे, पोलीस स्टेशन समोर या ना.
टाकणार आहे, ही जमीन आपण शाळेसाठी या बाबांना देऊ. त्या जमीन
त्या बाबांचा जन्म कसा झाला या केसमध्ये?
तो नाही नाही, त्या बाबांचं म्हणजे त्या जमिनीचा त्याचा डोळा होता अपॉइंट, म्हणजे याच्यातले काही पंच मॅनेज झाले.
अपॉइंट केला त्यांनी. मॅनेज होऊन.
तर त्या प- पिढीनं त्या टायमाला एकोणऐंशी साली ना ते नाही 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 होता स्वच्छ, परंतु ते मॅनेज होऊनच त्यांनी केलं होतं.
पण त्या तिघांचा उद्देश स्वच्छ होता ना की शाळा बांधावी
त्यावेळेस त्या बाबाच्या नावावर ही प्रॉपर्टी दहा वर्ष एकवीस पंचांना पूर्ण कंस पडून दहा वर्ष त्या बाबाच्या नावावर होती. बाई दोनशे सत्याहत्तर ही नोंद झाली होती त्याच्यावाली शाळा बांधण्यासाठी.
आणि काय कामानी तर शाळा बांधायची.
मग त्या बाबांना शाळा तर तर दिली.
शाळा बाबा आहे ना दुसरेच उद्योग करायला. मग आमचे चुलते यांचे वडील विश्वनाथ मसू पाटील बोरगुडे आणि एक गवारे म्हणून आहे, ते दोघांनी एकत्र येऊन नाशिक असेल निफाड तहसील असली तर फेऱ्या घालून त्यावेळेस ते लढले आणि तहसीलदाराच्या लक्षात आली सामायिक प्रॉपर्टी, ती
लढले,
परत जैसे ते करून दिले,
सामायिक प्रॉपर्टी परत त्याचं नाव उडवलं चारशे ब्याण्णव नोंदीने आणि परत तेच एकवीस पंच आहे बाई गावकरी पंच मूळ मालक म्हणून परत लावले, तेच पंच लावले.
जैसे ते करून दिलं.
जर त्यावेळेस आमच्या समजा चुलत्यांना जर अपेक्षा असती की आपल्याला पाहिजे तर ते उडून त्यांचं नाव लावलं असतं, नाही लावलं, ती परत गावच्याच पंचांना दिली.
स्वतःच नाव लागलं.
त्या गावच्या पंचांपैकी फक्त आता तीन पंच त्याच्यात अशा प्रकारे गैरकृत्य करत आहे आणि बाकीचे जे अठरा आपल्या बाजूने जरी नाही आता उभे,
अठरा आपल्या बाजूने.
पण मग
परंतु
पण आहे ते येतील.
ते
ते काय त्या दहशतीला घाबरात्या.
हम्म.
बाकी त्यांनी काय त्याच्यात गैरप्रकार केले नाही, पण त्यांचं एक काम होतं.
याच तुम्हाला आता फोटो दाखवतो.
जसं आपण आता आम्ही उभे राहिलो, मग आपण नाशिकला
तुम्ही पण गावात भेटलेले ना
आपण भेटलो नाशिकला
भेटलो नाशिक, तर अशा प्रकारे ती जमिनीची विल्हेवाट या महसूलच्या आणि भूमी अभिलेखच्या काही सहाय्याने आणि आमच्या गावच्या त्या सरपंचाच्या सहाय्याने
सहाय्याने.
माजी सरपंच
हे साठ बिघे गिळंकृत केली. आता ह्या प्रॉपर्टीच्या शेजारी ह्या असा असा नकाशा, ती एकशे ऐंशी बिघे सोडली तेव्हा एकशे ऐंशी बिघे होते, नव्वद ऐंशी एकशे ऐंशी बिघे नाही, आता त्याच्यातली सतरा बिघे ना कॅनलमध्ये गेली, इथून असा कॅनल गेलेला आहे
टोटल किती बिघे आहे ती? त्यातली साठ गेलेली आता.
पालखेड डावा कालवा.
पालखेड डावा, ते भूमी यांनी अधिग्रहित केली सरकारने. त्याच्यानंतर आता एकशे त्रेसष्ट सतरा गेली, आता
टोटल एकशे ऐंशी पैकी सतरा गेले,
हम्म.
एकशे त्रेसष्ट बिघे शिल्लक आहे. एकशे त्रेसष्ट पैकी त्यांनी त्याच्या
साठ यांनी घेतले,
साठ
यांना साठ बिघे तीस एकर नावावर केली.
म्हणजे आता एकशे तीन आहे.
आता याच्या एकशे तीन बिघे शिल्लक आहे. आता याच्यापैकी इथं डोंगर आहे मध्ये आणि डोंगराच्या वरतून पूर्ण एम I D C म्हणजे ही प्रॉपर्टी शंभर कोटीची प्रॉपर्टी ती त्यांनी आतापर्यंत पन्नासशे कोटीची गिळंकृत केलेली आहे.
आज सगळं
याला जुडी इडले महसूलचे आणि त भूमी अभिलेखचे.
संपूर्ण हे.
आणि आम्हाला तर असा अंदाज इथले पी एस आय गुन्हा दाखल करून घेत नाही, कदाचित त्यांचा किंवा इथल्या स्थानिक आमदाराचा याच्यामध्ये वाटा असू शकतो असा आम्हाला शंका आहे.
तहसीलचे आमदारांचा आहेच.
वा, आता त्यांचं त्या दिवशी ना सर
आमदारांचे पी रात्री बारा बारा एक एक दोन दोन वाजेपर्यंत इथं बसते आमच्यावर गुन्हे दाखल करायला. जर काही किरकोळ थोडं स्वरूपात वाद झाली तर एक दिवस अडीच वाजेपर्यंत आमदारांचे पी इथं बसेल होते याच मॅटरवरून.
त्यांनी याच मॅटरवर आहे ना, त्यांनी आता एक खरेदी केली बरं का सर.
मग शक्य नाही झालं का?
नाही आमच्यावर केस केला ना, आम्हाला खोटे गुन्ह्यामध्ये
केल्या का?
हा
मध्ये बसवलं
हो केल्या.
हा खोट्या गुन्ह्यामध्ये खोट्या गुन्ह्या
एक दिवस
हां,
आणि सर म्हणजे नियमात नव्हते ना, त्यांनी आमच्या घरी तीन वाजता पोलीस गाडी पाठवली आमदाराच्या
म्हणजे
पहाटे तीन वाजता
दबावाखाली.
वास्तविक पाहता इथले पी एस आयला काहीच अधिकार नव्हता.
ही कोणती दादागिरी?
त्या गुन्ह्यामध्ये तो माणूस आठ दिवसांना सुद्धा जामीन देऊ शकत होता.
हं? अशी गुन्हे असताना यांनी पार्टी गाडी पाठवली,
बेकायदेशीर तीन बारा घंटे हे तीन माणसं आमचे बसून ठेवले, काय अधिकार होता त्या माणसाला?
काय गरज नव्हती.
मग त्यावेळेला गाव बाहेर आलो होतो का बसायला?
हं?
आम्ही आलो होतो रात्रीच्या बाहेर आलो होतो आलो
नाही आलते ना, भरपूर
रात्रीचे आले होते.
होतो आम्ही दिवसभर इथंच होतो.
जण आलते, पण आमदाराचा प्रेशर होता.
हम्म
आमदाराचा पे इथं बसेल होता सचिन जाधव
आमदाराचा पी इथं रात्रभर बसून नव्हता ना.
असं
म्हणून, सचिन जाधव नावाचा पी इथं बसेल होता अडीच वाजेपर्यंत रात्री.
हम्म म्हणजे याच्यामध्ये कदाचित बुवा त्या आमदाराला वाटा आहे काय, आम्हाला अशी सुद्धा शंका यायला लागली
पहिली गोष्ट गुन्हे असे होते ना, तर आमच्या घरापर्यंत यायचीच काही गरज नव्हती त्यांना, पोलीस डिपार्टमेंटला.
नाही नाही, हे जे होतं ना महसूल यंत्रणा मॅनेज होते त्यावेळेस कोणातरी गॉड फादर असतो ना हो त्याचा.
वरती, त्याच्याशिवाय होत नाही ना.
नुसतं आपण सांगितलं म्हणून का सरपंच सांगायला ना मग आका असतो मग.
आका आका असतो आका.
म्हणजे हे सेम वाल्मिक कराडाचे नैताळेचे आमची
हे बोक्याच्या मागं आका शंभर टक्के राहतो
आम्ही आता सगळ्यांनी तुमच्याकडे धाव घेतलेली आहे, तुमचं सर्व महाराष्ट्रामध्ये प्रामाणिकपणे काम चालू आहे. आम्हाला ही जमीन परत गावालाच मिळून द्यायची.
गावाला.
आता याच्यातले जे काही पंच गद्दार ठरले,
माझी एकच मागणी तुमच्याकडं,
हम्म.
बोला
एकवीस पैकी तीन म्हणजे एक दोन, तीन झालेले, चौथा होऊ देऊ नका,
हो.
हं.
नाही नाही चौथा नाही होणार.
तर आपल्या कामाला काहीतरी अर्थ आहे.
नाही नाही बरोबर, नाही बरोबर,
नाही तर परत तुम्ही मोजतच राहा. आता काही नाही सात झाले, आता
हं.
नाही बरोबर,
काही नाही सातच झाले, मग मला मजा नाही
<chuckles> बरोबर आहे.
बरोबर, नाही बरोबर,
काम करायला.
हां, बरोबर.
कारण ज्याचं आपल्या गावावर, आपल्या मातीवर, आपल्या देशावर प्रेम नाही,
नाही बरोबर,
हं.
त्या लोकांनी लढण्यात अर्थ पण नाही.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
मी काय तुमचा गावाचा शिवाचा प्रश्न म्हणून नाही
नाही नाही नाही
नाही,
सोडवत आहे हा.
बरोबर आहे, देशाचं म्हणून
बरोबर आहे. हो.
नैताळ माझ्या देशात आहे आणि देशाचा प्रॉब्लेम आहे हा.
सामाजिक काम, बरोबर आहे. हो.
आणि इथे हे सगळे देशद्रोही बसलेले, जे जे तोडू राहिले लचके,
हो. हो.
बरोबर आहे,
हो, शंभर टक्के.
म्हणून मी आलेलो आहे. कारण तुम्ही माझे काही नातेवाईक नाही भाऊ.
नाही
हां.
शंभर टक्के
फक्त ही जी वृत्ती आहे ना, ही गावोगावी आढळते.
हं. हो, हो.
बरोबर,
शंभर टक्के.
तर एका गावावर नीट घाव घातला ना तर बाकीच्या गावातले असे जे लचके तोडणारे लांडगे कोल्हे कुत्रे
तर थांबून जातं ते.
दिवस
आहेत ना, त्यांना किमान थोडीशी जरब बसते, थोडीशीच बसते बरं का,
हं. आळा आळा. हो, हो, हो.
जास्त नाही बस, बरोबर
कारण ते निर्लज्ज असतात, त्यांचा धंदाच हा असतो लचके तोडणं.
हं.
त्यामुळे ते जेव्हा जेव्हा सावज मिळेल तेव्हा तेव्हा लचका तोडायचा प्रयत्न करतातच. पण आपण अशा पद्धतीचा जर व्यवस्थित फास लावला तर तेही कमीत कमी तिथपर्यंत येण्याचा प्रयत्न करत नाही, म्हणून आम्ही लढतोय.
शंभर टक्के. हं.
शिवा
हं, बरोबर आहे.
आणि ही लढाई लढत असताना तुम्ही जनतेची आम्हाला साथ मिळत नाही, हे
झेरॉक्स झेरॉक्स एक बस दे.
हं, बरोबर.
लक्षात ठेवा.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
आता नैताळ्यामध्ये आमच्यासारखी प्रामाणिक नाही असं जर तुम्ही म्हणायला लागले तर ते चूक आहे.
हो,
नाही, प्रामाणिक आहे.
आहे, पण त्यांना तुम्ही तिथं चुत्या म्हणतात, मूर्ख म्हणतात,
आहे.
बरोबर आहे,
चाराने पडले म्हणतात. खरं ते तिथंच आहे, हिरे लोक तिथंच आहे तुमच्या गावातही,
हं. हं, हं.
बरोबर बरोबर,
पण त्यांना तुम्ही ठार वेडे म्हणून जाहीर करून टाकलेले. ते तोंडावर तुम्हाला सांगतात तुम्ही कसे नालायक आहे, काय नालायक आहे,
हं. हं, हं.
बरोबर,
त्यामुळे ते बदनाम होतात. म्हणून आमच्यासारखी इम्पोर्ट करायला लागतात तुम्हाला.
हं. हो, हो, बरोबर.
नाही तुम्ही मला सांगा, सगळ्या गावातल्या माणसाचा जमीर कधी विकला जाऊ शकतो का?
नाही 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 बरोबर
नाही, नाही, एका सगळ्यांचं नाही ऐकू शकत. एक नाही, नाही.
कसला विकला जाईल? शक्य आहे का? प्रामाणिक नाही असं कधी होईल का? असं गाव आहे का कोणतं?
नाही, नाही, आहे ना मग.
हा, फक्त या प्रश्ना या प्रश्नापुरता त्यांच्या प्रामाणिकपणामध्ये कमी जास्तपणा येऊ शकतो,
संख्या कमी जास्त राहू शकते. हं. हं, बरोबर.
होतो, बरोबर,
तर तेच शोधले पाहिजे, त्यांच्या मार मार्फत काम झालं पाहिजे.
हं.
तर आपण करू आता हे काम, पण त्या येड्यांना सुद्धा आणा.
हं.
हो शंभर,
हं.
माझी विनंती आहे तुम्हाला, ते खरे माणसं आहेत,
हं.
बरोबर,
त्यांना घेऊन या.
पण आता येतील बरं का सर,
येतील,
येतील आता, येतील,
आता
जमा होतील लोक,
येतील.
इथून पुढे येतील ते.
जमा होतील.
आता जमा व्हायला लागले, म्हणजे
हा,
आता हे बाई त्या चौसष्ट साली ना ही पूर्ण पंचांना कंस मारून या बाय बाबाचं नाव लागलं होतं.
कोणीतरी आवाज उठवला ना तर आता लोकांना थोडा विश्वास आला.
परत त्याच्या पुढं बाबाला परत कंस पडला आणि परत हेच पंच लावले आमच्या चुलत्यांनी. त्याच्यात बा आम्हाला पाहिजे म्हणून
तर आता आपल्याला बसायला जागा बघा, आपण बसून घेणार आहे. माझा तालुका अध्यक्ष येतोय निफाडचा, माझा चांदवड तालुका अध्यक्ष येतोय, आपण
या बाई या या पंचा प मध्ये बसून चला,
मध्ये बसेल का इकडे बसता?
बसू
समोर समोर बसत्या का सावली?
भूमी अभिलेख
तिथं बसायचं,
तिथं आहे जागा म्हणून तिथं जागा येऊन गेली भेंडी काही जागा आहे ना.
इथं शेजारीच जागा नाही, इथं आहे ना भेंडी खाली, इकडंच बसून समोर
नाही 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 समोर समोर
इथंच बसू ना. हा, व्यवस्थित जागा करा, बसा
या गाड्या काढा, या भेंडी खाली बस, चला.
नाही नाही समोर.
चला भेंडी खाली बसू ना, त्याला काय.
चला.
भेंडी खाली चला.